नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात मोठ्या पायी यात्रांपैकी एक पंढरपूरची वारी. ही केवळ एक यात्रा नाही, ही आहे भक्तीची, श्रद्धेची आणि समर्पणाची अमर परंपरा, जी गेली 800 वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे वारंवार जाणं, म्हणजेच दरवर्षी भक्तांचे पंढरपूरला चालत जाणे. या वारीची सुरुवात झाली 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या काळात. तेव्हापासून आळंदी आणि देहू या दोन ठिकाणांहून पालख्या दरवर्षी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे निघतात. या यात्रेमध्ये लाखो वारकरी, फड, भजन मंडळ, महिला, पुरुष, लहानथोर सगळे मिळून सुमारे 250 ते 300 किलोमीटर अंतर चालत जातात. रस्त्यावर ज्ञानबा तुकाराम असा जयघोष सुरू असतो. हातात टाळ, डोक्यावर फड आणि मुखात नामस्मरण. वारी म्हणजे एक चालत फिरत भक्ती मंदिरच. प्रवासात कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. कधी ऊन, कधी पाऊस, पण भक्तांची तळमळ तशीच. भक्तांसाठी भोजन, औषध, विश्रांती याची सेवा गावोगावी स्थानिक लोकच करतात. वारी म्हणजे सामूहिक सेवा, प्रेम आणि एकमेकांबद्दलची आपुलकी. पंढरपूरची आगळी वेगळी अनुभूती. वारी शेवटी पोहोचते चंद्रभागा नदीच्या काठी असलेल्या पंढरपूरला. येथील विठोबा रुक्मिणी मंदिर हे वारकऱ्यांचे परमधाम. माझं दैवत विठ्ठल, माझं घर पंढरपूर हे वाक्य भक्तांच्या ओठांवर आपसुकच येतं. शयन एकादशीला येथे लाखो भक्त जमतात. आधुनिक काळातील वारी आजही वारी तितकीच भक्तिभावपूर्ण आहे, पण व्यवस्थापनात आले आहेत काही बदल. GPS tracking, आरोग्य तपासण्या, डिजिटल सेवा यामुळे वारी अधिक सुगम झाली आहे.
वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती आहे सामूहिक संस्कार, संयम, श्रद्धा आणि प्रेम यांची साक्षात प्रयोगशाळा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी मराठी परंपरांसोबत. ज्ञानोबा माऊली तुकाराम.